धनगर एस टी अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीसाठी नांदेडच्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्क. कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. धनगर एकजुटीचं.
यांच्या पुतळ्याजवळ राज्य सरकारच्या आरक्षणविषयक धोरणाविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी देत सकल धनगर समाजाच्या वतीने एकदिवसीय तीव्र सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी सकल धनगर समाजातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणे प्रशांत प्रभू, धनगर एस टी आरक्षणामध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. धनगरांसाठी अनुसूचित जमाती एस टी आरक्षणाची एकोणीसशे पन्नास पासूनची अंमलबजावणीची मागणी प्रलंबित आहे. महाराष्ट्रभर विविध आंदोलने झालेत. त्याच्या परिणामस्वरूप पंधरा तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी एक समिती गठीत केली. त्या समितीमध्ये विविध संबंधित मंत्रालयाचे प्रधान सचिव, ॲडव्होकेट जनरल, आमदार प्रकाशअण्णा शेंडगे आणि स्वतः मी एक सदस्य आहे. आम्ही वेळमर्यादेच्या आत तीस तारखेच्या आत धनगर धनगड एक आहे आणि अनुसूचित जमाती एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणीचा जी आरचा ड्राफ्ट आम्ही सोपवलेला आहे. पण तो ड्राफ्ट प्रशासनाला सोपवून सुद्धा माननीय मुख्यमंत्री सरकार पॉझिटिव्ह असून सुद्धा प्रशासनाने अजून तो जी आर पब्लिश केला नाही. त्याला पुन्हा क्रियान्वित करण्यासाठी आम्ही चालना देण्यासाठी परत आंदोलनाला सुरुवात आम्हाला करावी लागलेली आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे.
हा सत्याग्रह दोन ऑक्टोबर रोजी धनगर जमात या सकल धनगर जमातीच्या वतीनं या ठिकाणी नांदेड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आमची एकच मागणी आहे की आमच्या आरक्षणाची एस टी अनुसूचित जमातीच्या आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी. अंमलबजावणी आम्ही नवीन मागत नाहीत. घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे घटनादत्त अधिकार दिलेला आहे, घटनेनं दिलेला आहे, अनुसूचित जमाती महाराष्ट्राच्या छत्तीस क्रमांका छत्तीस क्रमांकावर आणि परिशिष्ट नऊ वर धनगर आणि ओरान आहे. धनगर ड नाही, ड आर एच डच उच्चार होतो. बलराम जाखड ड म्हणतो आणि आर एच लिहितो आम्ही. ते ड आणि र चा खेळ काय तोही संपलाय. धनगर जमातीचा खिल्लारी कुटुंब आहे आणि असे अनेक कुटुंब काही होते, त्यांनी खाडाखोड करून ड च र, र च ड केलं होतं. परंतु धनगर जमात धनगर ड जमा जात एकही महाराष्ट्रात नाही. जी आहे ती जात धनगर र आहे. हे केवळ राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे हे घडत आहे. धनगर जमात जर एस टी मध्ये आली तर अनेक मतदारसंघ राखीव होतील आणि यांची पोळी भाजणार. हेच केवळ हेच केवळ धनगर समाजाच्या पापाचं कारण आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं आम्ही आज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र राज्य लेवलचं आमचं हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन चिघळलं तर कायदा आणि सुव्यवस्थेचे जे जबाबदारी आहे ते सरकारवर राहणार नाही. आम्ही शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जेव्हा आम्ही काठी आणि घोंगडे घेतो तेव्हा सरकारला पळता भुई थोडं केल्याशिवाय राहणार नाही.